देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये जामकरने गोड बोलून बरोबर कार्यक्रम केलेला असतो. तर नक्की काय घडलेलं असतं, चला तर बघूया. जामकर सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवतात. यामुळे सगळेच म्हणायला लागतात, अरे या जामकरचं काय नवीन आहे? सरपंच म्हणतात, एका ठशासाठी हे सगळ्या गावाला बोलवतायत. त्यांची बायको म्हणते, अहो आरोपी पकडायचा असेल तर ठसे तर द्यावाच लागणार ना. ते आता जामकर समोर जातात आणि म्हणतात, ओ जामकर साहेब, एका माणसाच्या ठशासाठी तुम्ही अख्खं गाव बोलवताय. ॲज अ सरपंच म्हणून मला हे मान्य नाही. जामकर म्हणतात, इंग्लिश आणि तुम्हाला मान्य नाही? ते म्हणतात, नाही. जामकर म्हणतात, याचा अर्थ तुम्हीच आरोपी आहात. स्पीकरमध्ये करतात, राऊत यांना आत टाका. सरपंच म्हणतात, ओ जामकर साहेब, हा तुमचा कुठला कायदा आहे? ते म्हणतात, हा माझा कायदा आहे, जामकर कायदा, नवीन प्रकाशन. स्पीकरमध्ये बोलतात, सगळ्यांनी या. आता मात्र लाली जाम हादरते आणि तोंडाला हात लावते. सरपंचाची बायको म्हणते, हे बघा जामकर साहेब, तुम्ही अख्ख्या गावाला गुन्हेगार समजताय, हे काय आम्हाला मान्य नाही. जित्या म्हणतो, होय. जामकर म्हणतात, हळू, तपास चालू आहे. आता जित्या करतो, हो पण अहो हा आमचा अपमान आहे ना, आमचा काही गुन्हा नसताना आमच्या हाताचे ठसे घेणं म्हणजे. मंग्या म्हणतो, हा हा हा, हे काय बरोबर नाही मित्रा जामकर. जामकर बघायला लागतात. तो म्हणतो, इन्स्पेक्टर जामकर साहेब. लकी म्हणतो, हा पोलिसांची हुकुमशाही आम्ही चालूच देणार नाही. आता सगळेच ओरडायला लागतात, हुकुमशाही आम्ही चालू देणार नाही. जामकर म्हणतात, इसम 1, इसम 2, इसम 3 यांना गाडीत टाका. जित्या, मंग्या, लकी म्हणतात, ओ आम्ही काय केलं? जामकर म्हणतात, जो जो तपासात आडवा येईल त्याला आरोपी ठरवण्यात येईल. आता लाली स्वतःच्या हाताकडे बघत म्हणते, मी जर माझ्या हाताचे ठसे दिले तर जामकरला दुसऱ्या मिनिटालाच कळल की श्यामलचा खून मी केलाय. ती आता निघून जाते. जामकर पुन्हा भोंग्यात ओरडतात, दुसरा चौक, ताई, माई, अक्का, मामा, दादा, तात्या, आपल्या गावामध्ये एक निष्पाप महिलेचा खून झालाय. गाडी निघून गेल्यानंतर सगळा गाव एकत्र येतो. गोपाळ हे शांततेने बघत असतो. लाली आता किचनमध्ये येते. फुलाबाई चुलीवर भाकरी करत असते. लाली खिडकीतून बाहेर बघत असते. फुलाबाई म्हणते, काय गं लाले, भेटला का गोपाळ? तू त्याच्याकडं रंजनाची तक्रारच करायला गेली होती ना? पण लाली मात्र खूप घाबरलेली असते आणि विचार करते, हाताचं ठसं दिलं आणि जामकरला कळलं की श्यामलला मीच मारलं. सगळ्यांना कसं सांगणार मी जे काय केलं यांना वाचवण्यासाठी? जर सांगितलं तर सगळ्यांना कळणार ह्यांनी काय केलं, त्या साकेतला कसं मारलं हे बी मला सगळ्यांना सांगावं लागणार. हे साकेतला मारत असताना श्यामलने बघितलं आणि म्हणून मला तिचा खून करावा लागला. एवढं पटवून द्यावं लागणार आणि एवढं सगळं पटवून दिलं तरी ते थोडीच मला सोडणार.
फुलाबाई म्हणते, लाले. आता लाली भानावर येते. ती म्हणते, रणजीबद्दलच विचार करत होती ना? लाली म्हणते, होय, मी यांच्याशी त्यांच्याबद्दलच बोलायला गेले होते, पण ते कामात होते ना. तेवढ्यात आवाज येतो, फुला काकू, ओ फुला काकू. फुलाबाई म्हणते, संगे ये आतमध्ये, मी इथं स्वयंपाक करते. ती आत जाते आणि म्हणते, फुला काकू, अगं तुला माहिती आहे का, जामकर साहेबांनी ठसे देण्यासाठी सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आहे. फुलाबाई म्हणते, काय? संगी म्हणते, लालीने सांगितलं नाही का, ती होती ना तिथं. फुलाबाई म्हणते, काय गं लाले, तू काहीच नाही बोलली. रणजी येते आणि दारातून ऐकत असते. लाली म्हणते, आत्याबाई, अहो ते जामकर साहेब काही बी सांगतील आणि आपण ऐकायचं वय? आपल्या घरामध्ये काय प्रसंग घडलाय, किती दुःख आहे, आपण नाही जायचं. फुलाबाई म्हणते, अगं पण ठसे घेतल्याने गुन्हेगार कोण आहे ते कळल आणि आपल्यासाठी चांगलंच आहे की. आता तिला खूप रडायला येतं, पण लाली काय ऐकत नाही आणि म्हणते, आत्याबाई सगळं गाव नाव ठेवील. रणजी म्हणते, कोण नाही नाव ठेवणार. लालीकडे बघत म्हणते, माझ्या सुनेला कोणी मारलं हे कळायलाच पाहिजे. आता सगळ्यात आधी मी जाणार आणि हाताचे ठसे देणार. आता लालीला तिचा खूप राग येतो. रणजी बसायला लागते. तेवढ्यात लाली शेजारी गरम तवा असतो, ती कपड्यांनी पकडते आणि रणजीसमोर ढकलते. बसता बसता रणजी त्याच्यावर हात ठेवते आणि मोठ्याने किंचाळते. फुलाबाई तिला बघायला लागते. आता लाली पटकन खिडकीत जाते. इकडे सगळा गाव विरोध करत असतो, खास करून जित्या, मंग्या आणि लकी. जित्या म्हणतो, काही झालं ना तरी जायचंच नाही. गोपाळ म्हणतो, कोण आरोपी आहे हे मला कळायलाच पाहिजे आणि यांनी हाताचे ठसे दिले नाही तर कसं कळणार? मंग्या म्हणतो, हे जामकर साहेब मित्र आहे ना म्हणून सोडतोय. झुंजार म्हणतो, अरे त्यांचे कामच आहे, करू दे त्यांना. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, थांबा थांबा, मला असं वाटतं आपण हातांचे ठसे द्यायला पाहिजे. आमच्या घरात जे घडलं ते बाकी कुणाच्या घरात घडायला नको. आमच्यावर काय परिस्थिती ओढवली हे आमच्या आम्हालाच माहिती आहे. तो आता लोकांसमोर बरंच काही बोलत असतो. जामकर डोकून म्हणतात, सभा. ते आता मागे येतात. सरपंच म्हणतो, जामकर साहेब, ॲज अ सरपंच म्हणून मी सगळ्यांनाच समजवलं. जित्या मंग्या म्हणतात, ए. तो म्हणतो, नाही म्हणजे गोपाळनी. जामकर म्हणतात, गोपाळ नावाचे टेलर, तुम्ही लोकांना समजावल्याबद्दल हम्म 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 हम्म. पुढे जातात आणि म्हणतात, ब्युटिफुल. पुन्हा भोंग्यात म्हणतात, ताई, माई, अक्का, मामा, दादा, तात्या. इकडे आप्पा म्हणतात, अरे आमच्या घरामध्ये सून गेली आहे आणि ह्यो आम्हाला ठसे देण्यासाठी बोलवतोय. याला काय आमच्या आबरूचं खोबरं करायचं आहे वे? झाला तेवढा अपमान लय झाला आहे. फुलाबाई म्हणते, अहो फकस्त ठसेच तर द्यायचे आहेत ना, त्याच्यात मानापमान कुठून आलाय हो? आणि आपल्या श्यामलचा खरंच घातपात झाला असेल, किमान आरोपी तरी सापडल हो. आपा म्हणतात, ए खबरदार, खून घातपात असले शब्द वापरायचे नाही. त्या श्यामलचा घातपातच झालेला आहे. त्या जामकरचं ऐकून काहीतरी बडबडू नका तुम्ही. रणजी म्हणते, तर येडच लागलंय ना त्या जामकरला बडबड करायला. आता आजी पण मुरका मारते. रणजी म्हणते, तो तसा म्हणतो ना, नक्कीच तसं घडलं असणार. लाली रणजीकडे रागाने बघत असते. आपा म्हणतात, ए मला माहिती आहे त्याला किती अक्कल आहे. लाली म्हणते, नाहीतर काय, हे आधी त्यांनी आपल्याला किती त्रास दिला आहे आणि आप्पांना पण, आणि यांना तर सगळ्या गावासमोर शर्ट काढायला लावला. असं होत राहिलं तर गावासमोर आपली काय इज्जत राहणार. आता आजी जोरात लालीला मुरका मारते. आप्पा म्हणतात, बघा काल परवा आलेल्या मुलीला अक्कल आहे आणि तुमची अक्कल गेली शान खायला. हे बघा, त्या जामकरचं ऐकून तुम्हाला त्याला मदत करायची असेल ना तर तुम्ही करा, मी नाही करणार. रणजी म्हणते, मग तो जामकर आहे ना तुमच्यावर जास्तीच संशय घेईल आणि बोलवल तुम्हाला एकट्याला चौकशीला. आप्पा म्हणतात, तर तर सारखं चौकशीला बोलवायला त्याच्या बापाची पेंड आहे काय, मी नाही घाबरत त्याला. आता आजी त्याला निगेटिव्ह मान हलवते. तेवढे सुधाकर येतो. रणजी म्हणते, सुद्या एवढ्या लवकर कामावर जायची काही गरज आहे का? श्यामलला जाऊन असे किती दिवस झाले. सुधा म्हणतो, तिच्यासाठीच चाललोय. ज्याने कुणी तिचा घातपात केला ना त्याला हुडकून काढल्याशिवाय मी नाही शांत बसणार. आणि जामकर साहेबांना संशय आहे ना, लालीकडे बघत म्हणतो, तर तिचा घातपातच झाला आहे. मी स्वतःच ठशी द्यायला चाललोय, तुम्ही पण या. आता लाली घाबरून हात दाबत असते. आपा म्हणतात, आता ह्योच म्हणतो तर ह्याला आपण काही नाही म्हणणार आहे का? चला जाऊया, ठसे देऊया. आजी म्हणते, हां बघा, जिकडं पोळी तिकडं वळी, अशी या चिवड्याची गत आहे. अरे तो सरडा तरी कमी रंग बदलल, पण हा आजकाल रंग बदलायला लागलाय. आपा म्हणते, ते म्हातारे, मी माझ्या लेकासाठी, नातवासाठी, घरासाठी ठसे द्यायला चाललोय, त्या जामकरला घाबरून नाही. आजी म्हणते, हा माझा मेंदू गुडघ्यात नाही का? मला जसं कळत नाही असं वाटतंय तुम्हाला. काय तुम्हाला गोंधळ घालायचा तो घाला, माझं काही म्हणणं नाही. आपा म्हणतात, बाळ सुद्या जा तू कामावर जा, तुझं तिकडं मन रमल. आता जित्या, मंग्या, लकी, झुंजार आणि अमिताभ पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि टेबलवर डोकायला लागतात. जामकर म्हणतात, काय मटक्याचा आकडा बघताय? आता सगळे एका लाईनमध्ये होतात. जामकर म्हणतात, ठसे द्या. मंग्या म्हणतो, जामकर साहेब सांगा कुठं कसे द्यायचे ठसे? जामकर म्हणतात, इथं हात ठेवायचा आणि वार करायचा, मी त्या ठसे. मंग्या छातीशी हात पकडून म्हणतो, ओ मी काय केलं? जामकर म्हणतात, गंमत, अशी गंमत मी करत असतो अधूनमधून. मंग्या जरा जास्त बोलायला लागतो. जामकर म्हणतात, तुम्ही मागच्या जन्मी एक अव्वल दर्जाचे पोपट असाल. रणजी फुलाबाईला म्हणते, चला आवरलं. फुलाबाई म्हणते, लाले अगं चल ना. लाली खूप घाबरत असते. मनात म्हणते, आता जामकरला नक्की कळणार ते श्यामलचा खून मीच केला. तेवढे तापाई येतात. लाली म्हणते, मला काही पटत नाही, तो जामकर मुद्दाम करतोय. तेवढ्यात गोपाळ येतो आणि म्हणतो, अहो तुम्ही अजून गेला नाहीत का? अख्खा गाव तिकडं आपल्या मदतीला धावलाय. आप्पा म्हणतात, मदतीला नाही, माझ्या बघायला धावलाय. तो म्हणतो, अहो चला चला लालीजी, अहो चला ना.
लाली म्हणते, हे बघा, मला काय पटत नाही. आता गोपाळा सांगण्याचा खूप प्रयत्न करते. ती म्हणते, अहो जर श्यामलताईचा खून झाला हे जामकरला कळलं तर सगळंच बाहेर निघल. गोपाळ म्हणतो, त्यात काय आपल्याला गुन्हेगार सापडल, चला चला. ती म्हणते, हे बघा, श्यामलताईचा खून झाला हे सिद्ध झाल्यानंतर ऋत्विक आणि सुधाकर भाऊजींना जे 50 लाख मिळायचे ते नाही मिळणार. आता मात्र आप्पांचे खाडकन डोळे उघडतात आणि सगळे एकदम स्तब्ध होतात. आता पुढे नक्की काय घडतं हे बघूया. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.